श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 13 सविस्तर कथा आणि श्लोक. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हे दत्तसंप्रदायातील एक पवित्र ग्रंथ आहे, जो भगवान दत्तात्रेयांच्या प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांच्या जीवनकार्याचे वर्णन करतो. अध्याय 13 मध्ये त्यांचे चमत्कार, उपदेश आणि भक्तांच्या कृतज्ञतेची कथा वर्णिली आहे. अध्याय 13 कथा आणि गूढता. 1. सर्पाशी संबंधित घटना. एका भक्ताची कहाणी आहे ज्याला सर्पदंश झाला होता. त्या व्यक्तीची प्रकृती गंभीर होती आणि त्याला मृत्यू जवळ असल्याची जाणीव झाली होती. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याकडे तो व्यक्ती शरण आला. श्रीपादांनी त्याला दिलासा दिला आणि सांगितले की सर्पदंश हा त्याच्या पूर्वकर्माचा परिणाम आहे. परंतु भक्ताच्या श्रद्धेमुळे श्रीपादांनी त्याचे प्राण वाचवले. 2. दरिद्री ब्राह्मणाची कथा. एका दरिद्री ब्राह्मणाला अनेक संकटांचा सामना करावा लागत होता. त्याला अन्न, वस्त्र आणि धन यांचा अभाव होता. तो श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी आला. श्रीपादांनी त्याला प्रेमाने सामावून घेतले आणि त्याच्या जीवनातील दरिद्रतेचे कारण समजावले. ते म्हणाले की भूतकाळातील कर्मांमुळे तो दरिद्री झाला आहे, पण सत्यनिष्ठेने केलेल्या सेवेमुळे त्याला जीवनात सुधारणा होईल. 3. शापित व्यक्तीचे मुक्तीकरण. एका व्यक्तीला एका ऋषीने शाप दिला होता. त्या व्यक्तीने अनेक वर्षे खूप यातना सहन केल्या. श्रीपादांनी त्याला क्षमा करून त्याच्या कर्मबंधनातून मुक्त केले. अध्यायातील महत्त्वाचे श्लोक. सर्पदंशावर उपाय. नमो भगवते दत्तात्रेयाय सर्वरोग निवारणाय नमः. हा मंत्र जपल्याने सर्पदंशाचा परिणाम नष्ट होतो, असे श्रीपादांनी भक्तांना सांगितले. भक्तांची सेवा. सत्यम शिवम सुंद दत्तंग सर्वमम देव दत्तंग. श्रीपादांनी उपदेश दिला की प्रत्येक गोष्ट दत्तात्रेयांचीच आहे आणि त्यांच्या सेवेत आपले जीवन समर्पित करावे. आध्यात्मिक शिकवण. 1. श्रद्धा आणि भक्तीचे महत्त्व. श्रीपादांनी नेहमीच भक्तांना सांगितले की श्रद्धा ही सर्व समस्यांचे निराकरण करू शकते. 2. कर्मसिद्धांत. आपल्या जीवनातील सुखदुःख हे भूतकाळातील कर्मांवर आधारित असते. त्यामुळे सकारात्मक कर्म करणे महत्त्वाचे आहे. 3. सेवा आणि परोपकार. दरिद्री आणि पीडित लोकांची सेवा हीच खरी दत्त उपासना आहे.
श्रीपादांचा आशीर्वाद. या अध्यायातून शिकवले जाते की भगवान आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करतात, पण भक्तांनी सत्य, निष्ठा आणि भक्तीची वाट धरली पाहिजे. जर तुम्हाला हा अध्याय अधिक विस्तृत स्वरूपात हवा असेल तर मी त्यावर आधारित स्क्रिप्ट किंवा सखोल विवेचन तयार करून देऊ शकतो.